Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी यावर्षी बीएड करणार आहेत या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे की सेकंड राऊंड जो आहे त्याचा अलॉटमेंट, जे कॉलेज अलॉटमेंट आहे ते झालेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ज्या विद्यार्थ्यांनी Betterment केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा ते कॉलेज मिळालेले आहे. आणि ज्या जे विद्यार्थी पहिल्या राऊंडमध्ये ज्यांना प्रवेश मिळाला आणि सेकंड राऊंडमध्ये ज्यांना प्रवेश मिळायचा होता, ज्यांचा कट ऑफ कमी आलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा म्हणजे नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी कॉलेज मिळालेलं आहे. आता Snehnils Art Of Teachingच्या या ग्रुपला आपले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी मेसेज टाकतायत की मला तोच कॉलेज मिळालेला आहे जो आधी मिळालेला होता, मला कॉलेज बदलून मिळालेला नाही आहे, आता मग काय करायचं, पुन्हा दुसरा घेता येणार आहे का? नंतर नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांचा सर अजूनपर्यंत आमचा कट ऑफ खाली आलेला नाही आहे, मला कॉलेजेस मिळालेले नाही, असे सुद्धा मेसेज विद्यार्थ्यांचे या ठिकाणी दिसत आहे. नंतर प्रवेशासंदर्भात वसतिगृहाचा प्रवेश आहे त्या संदर्भात आणि फीजच्या संदर्भात आपण सुद्धा या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट असेल ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी आपल्या या चॅनलवरती प्रवेशापर्यंत, इन्स्टिट्यूशनल राऊंड पर्यंत, सोबतच आपल्या वसतिगृह प्रवेशापर्यंत, वसतिगृह प्रवेश नाही तर रूम भाडं म्हणजे निर्वाह भत्ता असणाऱ्या ज्या काही शासकीय योजना आहे त्या शासकीय योजनांचा सुद्धा माहिती आपल्या या युट्यूबच्या माध्यमातून आपण देणार आहोत. आता सेकंड राऊंड हा आज लागलेला आहे. मग या सेकंड राऊंड मध्ये ज्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांनी Betterment केलं होतं त्या Betterment केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचं काय झालं सांगतोय की Betterment ज्या विद्यार्थ्यांनी केलं होतं त्या Betterment केलेल्या विद्यार्थ्यांना एक तर कॉलेज बदलून मिळालेलं आहे, नाहीतर तोच कॉलेज त्यांना मिळालेला आहे. पण <clears throat> असं नाही झालं आहे की त्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलेच नाही. समजून घ्यायचं आहे की जे कॉलेज तुम्हाला आधी मिळालं होतं तेच कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे, तर त्याच कॉलेजमध्ये तुम्हाला जवळ आता प्रवेश घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट की तुम्हाला नवीन कॉलेज मिळालं असेल तर नवीन कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे, पण आता मात्र तुम्हाला दुसरं कॉलेज मिळण्यासाठी Betterment करता येणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे ज्या कॉलेजला तुम्हाला प्रवेश मिळाला, ज्या कॉलेजला तुम्हाला आता तुमचा प्रवेश मिळालेला आहे किंवा नंबर लागलेला आहे, तर विद्यार्थी मित्रांनो उद्यापासून तुम्हाला जाऊन त्या ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालाय त्यांनी समजून घ्यायचं आहे. काही असे विद्यार्थी आहेत की त्यांना कॉलेज कुठे दिसते ही माहित नाही, लॉग इन आयडी आणि पासवर्ड आपला टाकायचा आहे, तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं कॉलेज कोणतं तुमचं मिळालेलं आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. कॉलेज नसेल मिळाला तर not allot allocate असं त्या ठिकाणी लिहिलेलं असते, त्यामुळे तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला ते कॉलेज मिळेल हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो आहे. आता प्रश्न आहे फीजचा. तर विद्यार्थी मित्रांनो, फीजचं एस सी आणि एस टी जे विद्यार्थी आहेत त्यांना मी सांगितलं फीच्या संदर्भात की तुमचे जे जी आर आहेत, शासन निर्णय आहेत, ते ग्रुपला टाकलेले आहेत. जे नवीन विद्यार्थी ग्रुपला जॉईन होत आहेत त्यांनी आवर्जून मेसेज टाकायचा की सर आम्ही नवीन जॉईन झालेलो आहोत, आम्हाला ते जी आर माहित नाही, शासनाची परिपत्रक माहित नाही, तर पुन्हा एकदा टाका, त्यामुळे तुम्हाला ते मिळून जातील. नंतर टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्रामच्या ग्रुपलाही जॉईन व्हा, ज्यात तुम्हाला ते माहिती अपडेट आपल्याला मिळून जाईल. नंतरचा प्रश्न आहे की कॉलेजला तुम्ही ज्या वेळेला ऍडमिशनला जाल उद्या, त्यावेळेला तुम्हाला फीज मागितली जाते चाळीस हजार वीस हजार दोन्ही वर्षाची द्यावा असं ते म्हणतात. पण एस सी आणि एस टी विद्यार्थी असेल तर त्यांना मी पुन्हा सांगतोय की शासन निर्णय दाखवून त्यांना प्रवेश फी द्यायची नाही, त्यांना ऍडमिशन फी द्यायची नाही. जर ते प्रॅक्टिकल बुक्स किंवा इतर काही देत असतील तर दोन ते तीन हजार रुपये त्यांना देऊ शकता, अन्यथा एकही रुपया न देता तुम्ही त्याला ऍडमिशन करू शकता. नागपूरमधले जे विद्यार्थी आहेत त्यांनी शून्य रुपयात ऍडमिशन केलेली आहे. त्यांना मदत लागली असेल तर मला फोन करा, आवर्जून त्यांचे प्रवेश त्या ठिकाणी मिळून जाईल. नंतरचा आहे संपूर्ण महाराष्ट्रातील परिपत्रक विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला त्या त्या समाज कल्याणमधून एस सी विद्यार्थी असतील तर ते काढायचं आहे. नंतर जे एस टी विद्यार्थी आहेत त्या त्या एटीसी ऑफिसमधून तुम्हाला ते काय करायचं आहे, परिपत्रक काढायचं आहे आणि ते उद्याच तुम्ही ते सकाळी जाऊन त्या ऑफिसला जाऊन पहिल्यांदा तुम्हाला ते काम करावं लागणार आहे. कारण कॉलेज हा एक धंदा असल्यामुळं ते तुम्हाला एकही रुपया तुमच्याकडनं सोडणार नाहीत, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि आपण शंभर टक्के स्कॉलरशिप होल्डर आहोत, त्यामुळे आपल्याला ते फीज द्यायची नाही आहे. नंतर आहे document, gap certificate, conversion certificate, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे की काही कॉलेजेस तुम्हाला काय करतात, कन्व्हर्जन सर्टिफिकेट मध्ये कमी जास्त जर मार्क्स असले तर तुम्हाला ते म्हणतात की इथं वेगळे मार्क्स आहेत आणि इथे वेगळे मार्क्स आहेत, त्यामुळे तुम्ही याला प्रवेश देऊ शकत नाही. गॅप सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल, तुमचं गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट तुमच्याकडे आणलं नाहीये, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ शकत नाही. नंतर पात्रता जी काही सर्टिफिकेट असते, सर्टिफिकेट ते सुद्धा तुमच्याकडे नसते, त्यामुळे तुम्हाला प्रवेश देऊ शकत नाही. नंतर मायग्रेशन सर्टिफिकेट तुमच्याकडे नसते, त्यामुळे मी तुम्हाला प्रवेश देऊ शकत नाही, असं तुम्हाला ते सांगत असतात. पण लक्षात घ्यायचं आहे, हे तुम्ही आठ न दहा दिवसानंतरही तुम्ही आणून देऊ शकता. जर एखादा कॉलेज तुम्हाला जर असं जाणीवपूर्वक तुम्हाला फसवणूक करत असेल की प्रवेश न घ्यावा यासाठी, कारण तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की मॅनेजमेंटचे सुद्धा स्टुडंट असतात, ज्या ज्या विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन त्यांना सीट दिली जाते आणि त्यांना प्रवेश दिला जाते, जे की आपण कॅप राऊंड थ्रू जाऊन सुद्धा आपल्याला रिजेक्ट केलं जाते. त्यामुळे कॉलेजची एक फसवणूक असते आपल्यासाठी, अचूक चूक असते. त्यामुळे समजून घ्यायचं आहे, कॉलेजच्या प्रिन्सिपलला ते समजून सांगायचं आहे. नॉर्मल तुम्ही घ्यायचं नाही, त्यांना नियम आणि बाकी सर्व गोष्टी सांगून या पद्धतीने तुम्हाला तुमचा लढा जिंकायचा आहे आणि तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या चुका झाल्या त्यांच्याबद्दल मी सांगतो आहे.
हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. आणि आज आता सहा वाजता पाच वाजता जे आपलं लिस्ट लागली आहे, कॅपराऊंडची दुसरी लिस्ट लागली आहे, तर उद्या सर्वांनी जायचं आहे. विचार कोणताही विचार करायचा, फक्त आपल्याला दोन दिवस मिळत असते. मागच्या वेळेला विद्यार्थ्यांना दोन ते तीन दिवस असते, पोरांना माहीतच नाही की कधी कॉलेज लागलेलं आहे, म्हणजे कॉलेजची लिस्ट कधी लागली आहे, काय झालं हे माहित नाही. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठीच आपण हा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कायमस्वरूपी माहिती देत आहोत. तर अशा माहितीकरिता तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असं अपडेट जे आहे त्याचं नोटिफिकेशन ते तुमच्या आपल्या मोबाईलवरती येत राहील. विद्यार्थी मित्रांनो, नंतर आहे ज्या पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत हॉस्टेलचा फॉर्म भरलेला नसेल, मग हॉस्टेलचा फॉर्म कोण भरणार आहे? तर हॉस्टेलचा फॉर्म सर्व ओपन सोडून सर्व विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहेत. इतर मागास व बहुजन कल्याण विभागाचं <clears throat> वसतिगृह आहे. बीएड हे प्रोफेशनल येत असल्यामुळं पासष्ट सत्तर ते ऐंशी टक्के जागा हे प्रोफेशनल एज्युकेशनसाठी आहे. त्यामुळं तुम्ही मुलगी असेल किंवा मुलगा असेल तर तुम्ही वसतिगृहाचा फॉर्म भरू शकता, समाज कल्याणच्या वसतिगृहाचा फॉर्म भरू शकता, आदिवासी विद्यार्थी असेल तर आदिवासी वसतिगृहाचा फॉर्म भरू शकता आणि एस सी विद्यार्थी असेल तर समाज कल्याणच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि हे सर्व विद्यार्थी समाज कल्याणचा फॉर्म भरू शकतात. म्हणजे वेगवेगळे जरी डिपार्टमेंट असले तरी समाज कल्याणचे फॉर्म हे सर्व विद्यार्थी भरू शकणार आहेत. त्यामुळे जसं तुम्ही ऍडमिशन करताय तसं वसतिगृहाचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. वसतिगृहात तुमचा जर नंबर नाही लागला तर तोच अर्ज हा तुमचा कन्वर्ट होते स्वाधार, स्वयं आणि आधार योजनेसाठी. म्हणजे S C, S T, O B C, N T, V J N T, S B C या सर्व प्रवर्गाकरिता हा निर्वाह भत्ता साठ हजार रुपये पर इयरली तुम्हाला हा शासनाच्या माध्यमातून दिला जातो. यासाठी सुद्धा तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. अधिक माहितीसाठी पुन्हा एकदा मी व्हिडिओ टाकतो आहे, वसतिगृहाचा व्हिडिओ आणि ह्या स्वाधार या जे काही योजना आहेत त्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला टाकतो आहे. पण हे कोण करणार आहे? ज्यांचं ऍडमिशन झालं आहे बीएड ला तेच विद्यार्थी हा अर्ज करू शकतात, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. हीच आजची अपडेट होतं. तुम्हाला अजून काही प्रश्न पडले असतील तर ग्रुपला शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्याचे प्रश्न विचारू शकता आणि अशाच अपडेट करिता आपण आपल्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि टेलिग्रामचा जो चॅनल आहे, टेलिग्रामचं जी काही लिंक आहे किंवा व्हॉट्सअपची लिंक आहे यावर मात्र तुम्ही विद्यार्थी मित्रांनो जॉईन व्हा. यानंतरची जी काही प्रोसिजर असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. धन्यवाद.